ओम दुर्गाय नमः. अध्याय 13वा. राजा सुरत व समाधी वैश्य यांना देवीचे वरदान. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम ऋषी वदले सुरताला, याप्रमाणे मी तुझला उत्तम देवी महात्म्याला कथन केले सद्भावे. जी विश्वाते करीते धारण, दैत्य ब्रह्म हत्या ज्ञान, ती देवी अशी प्रभावपूर्ण आहे जाण सर्वार्थे. ही विष्णुमाया म्हणून प्रख्यात, या देवीकडूनच जाण निश्चित. तू वैश्य आणि विवेकवंत, विश्वसंभ्रम पावते. हे समस्त पूर्वीही मोहित आणि पुढेही होतील मोहित, म्हणून तू या परमेश्वरी प्रत शरण जावे भावबळे. हिच्या आराधनेचे फलश्रुती होते अतिप्रसन्न चित्ती, मनुजांते भोगमुक्ती देते प्रदीर्घ स्वर्ग सुख. मार्केंडे वदले ब्राह्मणाला, एकूण मेधा ऋषीच्या भाषणाला, सुरते त्या तपोनिष्ठाला केले वंदनादरे. मग राज्यहीन तो नृपव्यथित आणि निर्विण्ण मानस वैश्य कुलवंत देवी आराधना करण्याप्रत निघून गेले तेथून. मग जगदंबेचे व्हावे दर्शन म्हणून सरिता तिरी वास करून करू लागले तपाचरण एकोभावे निष्ठेने. समाधी वैश्य तो कुलवंत श्रेष्ठ देवी सुक्ताचा पाठ करीत झाला निमग्न एकाग्र चित्त तपश्चारे माझारी. ते उभयता नदीकाठी बनवणी देवीची मृण्मय मूर्ती अर्पुनी विविध उपचार तिज प्रती करू लागले आराधना. आरंभी अल्पाहार घेऊन पुढती निराहार राहून नित्य दृढ देवी चिंतन करू लागले एकांती. पुढती तिये तीर सोर रक्तसिंचन केलेला बली अर्पण करून <clears throat> संयमपूर्वक वर्ष 3 केली सतत आराधना. तेने संतुष्ट जगद्धारिणी देवी चंडिका माये भवानी तिने दोघांते दर्शन देऊनी केले उपकृत सर्वार्थे. वदली राजा वीर सुरता आणि कुलनंदना वैश्यश्रेष्ठा, मी तुम्हावर प्रसन्न आता पुरवीन समस्त सदहेतू. तरी तुम्हासी जे अपेक्षित ते वरदान अवश्य येत, मागून घ्यावे निश्चित निजकल्याण साधया. मार्केंडेय म्हणाले ब्राह्मणाला, तेव्हा राजा काय वदला, माते या जन्मी मजला व्हावे प्राप्त गतराज्य. ते सोबळे शत्रू ते मारून प्रतापे लाभावे मज लागून, आणि अन्य जन्मीही जाण मिळावे अक्षय अधिराज्य. वैश्य बुद्धी वैराग्य चिंतित वदला अहम ममतेचा घात होईल ऐसे ज्ञान उपयुक्त देई मजला निज कृपे. तदी देवी प्रसन्न चित्त वदली राजा तुझ निश्चित अगदी थोड्या दिवसात होईल प्राप्त गतराज्य. तू शत्रू ते मारशील तेने सुस्थिर ते राहशील.
राहील. तव ऐश्वर्य आणि बल वृद्धी पावेल सत्कीर्ती. पुढती देहपातानंतर सूर्यांशाने पृथ्वीवर जन्म घेऊनी थोर होशील मनुसावर्णी. आता वैश्वरा तूही एक, तुझ मोक्षास्तव अवश्य प्राप्त होईल अलौकिक मोक्षज्ञान निज उद्धारा. मार्कंडेय वदले, हे ब्राह्मणा, अशा प्रकारे त्या दोघांना देऊन इच्छित वरदाना केले तुष्ट कृपाबळे. मग तयांनी भक्तिस्तवन केलेली ती देवी तक्षण जनी पावली अंतर्ध्यान गेली निगुण संस्थानी. ऐसा भगवती प्रसाद प्राप्त तो सुरत क्षत्रिय श्रेष्ठ रवी अंशाने जन्म घेत होईल मनु सावर्णी. क्लीम ओम. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यांमधील सुरत आणि वैशाला वरप्रदान नावाचा 13वा अध्याय पूर्ण झाला.